शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम. मित्रांनो, आज इथं आपण का कशासाठी जमलेलो आहोत? माझ्या आधीच्या दोन वक्त्यांनी त्या संदर्भात आपलं मत मांडलं. प्रामुख्यानं बांगलादेशमध्ये जे हिंदूवर अन्याय अत्याचार होत आहेत, केवळ बांगलादेशच नाही तर भारतामध्ये प्रत्येक प्रदेशात, प्रत्येक कानाकोपऱ्यात जे मोठ्या प्रमाणात लव जिहादचे प्रकरण समोर येत आहेत, प्रेम प्रकरणामध्ये फसवून आपल्या तरुणींचं आयुष्य बर्बाद केलं जात आहे, त्या संदर्भात आपण इथं एकत्रित जमलो आहोत. बांगलादेशमध्ये जे काय होतंय ते काय आज होतंय का? ते काय नवीन आहे का? किंवा लव जिहादचं एखादं प्रकरण समोर आलं तर ती काय पहिली घटना आहे का किंवा ती शेवटची घटना असणार आहे का? आज आपण जो हा मोर्चा काढलेला आहे तो हा शेवटचा मोर्चा असणार आहे का किंवा ह्याच्या आधी आपण कधी मोर्चे काढले नाहीत का? या हिंदू बहुल देशामध्ये जिथं 80%पेक्षा अधिक आपली हिंदूंची लोकसंख्या आहे, तिथं हिंदू राष्ट्रामध्ये हिंदूंच्या न्याय हक्कासाठी आपल्याला मूक मोर्चे काढावे लागत आहेत. यापेक्षा अजून दुर्दैवाची दुसरी कोणती गोष्ट असू शकते? ह्याचा आपण जरा गांभीर्यानं विचार केला पाहिजे. हे जे जिहादी संकट आहे, हे जे जिहादची समस्या आहे, ती काय आजची समस्या आहे का? आपल्याला हे कसं काय कळत नाही ही आजची समस्या आहे का? हजार वर्षापासून आपण या जिहादी संकटाचा सामना करतोय, हजार वर्षापासून या जिहादाला आपण बळी पडतोय, तरी आपला हिंदू समाज जागृत होत नाही. हे कशाचं लक्षण आहे? आणि असंच जर राहिलं तर हे एकमेव हिंदू राष्ट्र हे हिंदू बहुल राहील का, याचा आपण विचार केला पाहिजे. आपण इतिहासामध्ये वाचतो, ऐकतो, आपल्या देशावर अनेक इस्लामिक आक्रमणं झाली. मोहम्मद बिन कासिम पासून तर अहमद शाह अब्दाली पर्यंत हजार वर्षाचा इस्लामिक आक्रमणांचा इतिहास आपल्या समोर आहे. 7व्या शतकामध्ये जेव्हा इस्लामचा उदय झाला तेव्हा त्यांनी अवघ्या काही दशकामध्ये सगळा पूर्व युरोप आणि मिडल ईस्ट इस्लामनं पादाक्रांत केलं. त्यांच्या स्वाऱ्या नंतर भारताकडे वळल्या, पण हजार वर्षाच्या संघर्षानंतर सुद्धा भारत हे इस्लाममय ते करू शकले नाहीत. ते कशामुळे करू शकले नाहीत? त्यांचं जे ध्येय आहे हे सगळी पृथ्वी दारुल इस्लाम करण्याचं, त्याला जर सगळ्यात मोठा अडथळा कुठं निर्माण झाला असेल तर ह्या हिंदू राष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे, हे आपण लक्षात घ्या.
त्यामध्ये पृथ्वीराज चौहान असतील, महाराणा प्रताप असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, धर्मवीर संभाजी महाराज असतील, या सगळ्या आपल्या पूर्वजांनी आपलं रक्त सांडून हे हिंदू राष्ट्र वाचवलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
जय भवानी.
तो इतिहास जर आपण समजून घेणार नसू तर आपल्याला ह्या समस्येचं स्वरूप कळणार नाही. त्यांचं जर ध्येय आपल्याला लक्षात येत नसेल तर आपण ह्याचा सामना करू शकत नाही. त्यांनी भारतावर आक्रमण का केलं होतं? त्यांनी आपली मंदिरं का पाडली होती? आपल्या आया बहिणीवर अत्याचार का केले होते? आपल्या समाजाला त्यांनी मोठ्या प्रमाणात धर्मांतरित का केलं होतं? कशासाठी केलं होतं? त्याचं मूळ कारण कुठं आहे हे आपण कधी समजून घेण्याचा प्रयत्न केलाय का? आपल्याला सांगितलं जातं सर्व धर्म समभाव, सगळे धर्म समान आहेत, अशा प्रकारचा डोस आपल्याला दिला जातो. पण खरोखर सर्व धर्म समान आहेत का? सगळ्या धर्मांची शिकवण समान आहे का? हे कधी आपण वाचन करून बघितलंय? कधी अभ्यास करून बघितलाय का? कोणीतरी तथाकथित पुरोगामी येतो आणि सर्व धर्म समभावाचा डोस देतो आणि आपण पण ते बावळटासारखं सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभावाची टिमकी वाजवत बसतो. सर्व धर्म जर समान असतील तर 1000 वर्षाचा हा इतिहास आपल्या डोळ्यासमोर नाही का? आपण काय शिकलो मग इतिहासापासून? सर्व धर्म समान नाहीत. जोपर्यंत हे आपण समजून घेणार नाही तोपर्यंत आपल्याला असेच मोर्चे काढावं लागणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सगळे धर्म बिलकुल समान नाहीत. पहिल्यांदा आपण हे समान समजून घेतलं पाहिजे. आपला हिंदू धर्म काय सांगतो? हिंदू संस्कृतीची शिकवण काय आहे? कोणी कोणत्याही देवी देवताची उपासना करा, कोणताही धर्म माना, शेवटी आपल्या सगळ्यांना एकाच गंतव्याकडे जायचं आहे. हे आपल्या हिंदू धर्माची मूळ शिकवण आहे. म्हणूनच आपल्या देशामध्ये वैदिक हिंदू आहेत, शीख आहेत, जैन आहेत, बुद्ध आहेत, अजून नाना प्रकारचे पंथ आपल्या देशामध्ये आहेत. कारण आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या धर्मामध्ये ते स्वातंत्र्य आहे. पण जगातले इतर धर्म ही शिकवण देतात का? ही शिकवण देत नाहीत. इस्लामचाच आपण अभ्यास केला पाहिजे. मी तर म्हणतो हिंदू धर्माचा अभ्यास करू नका. सगळ्यात पहिल्यांदा हे इस्लाम काय, हे जिहाद काय, हे पहिल्यांदा समजून घ्या. आणि ह्याच्यासाठी कोण हिंदुत्ववादी कार्यकर्ता काय सांगतोय, कोण भारतीय जनता पार्टीचा नेता काय सांगतोय किंवा शिवसेनेचा नेता काय सांगतोय ते बघू नका. मी म्हणेल फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्याच्यात काय सांगितलंय ते त्याचा अभ्यास केला पाहिजे. आपल्याला माहित आहे बाबासाहेब म्हणजे काय? फक्त दलितांचे उद्धार करते, त्यांनी हिंदू धर्मावर टीका केली, धर्मांतर केलं, ह्याच्या पलीकडे आपल्याला काही माहिती नसतं. पण डॉक्टर बाबासाहेब हे केवळ दलितांचे नेते नाहीत, ते राष्ट्रपुरुष आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
भारत माता की।
त्यांनी जितक्या खोलात जाऊन हिंदू धर्माची चिकित्सा केलेली आहे, त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात त्यांनी इस्लामची चिकित्सा केलेली आहे. मी जे काही सांगतोय त्याच्यावर जर कोणाचा आक्षेप असेल तर त्यांनी बाबासाहेबांच्या साहित्यावर बंदी आणून दाखवा, मग आम्ही बघू. बाबासाहेब म्हणतात, इस्लाम धर्मामध्ये शांतता बिलकुल नाही. इस्लाम पाळणारे लोक हे गैर मुस्लिमांसोबत शांततेने कधीच राहू शकत नाहीत, कारण त्यांच्या धर्माची शिकवण तशी आहे. त्यांच्या मूळ पायामध्ये गडबड आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, इस्लाम धर्मानुसार ह्या मानव जातीची दोन गटामध्ये विभागणी केलेली आहे. जे इस्लामचं पालन करतात ते मोमीन आहेत, ते पवित्र आहेत, ते जन्नतमध्ये जाणार आहेत. आणि जे इस्लामचं पालन करत नाहीत ते काफीर आहेत, ते नीच आहेत, ते कमी दर्जाचे आहेत. आणि ह्या काफिरांना जगण्याचा अधिकार नाही, त्यांचं हत्याकांड घडवलं पाहिजे आणि त्यांना खतम करून टाकलं पाहिजे. अशा प्रकारची जर मूलभूत त्यांच्या धर्माची शिकवण असेल तर ते गैरमुस्लिमांसोबत शांततेने कधी राहू शकतील का, याचा आपण विचार केला पाहिजे.
आवाज कमी
मूर्त्या का तोडतात, धर्मांतरण का होतं, गैरमुस्लिमांना गुलाम का बनवण्यात येतं, त्याच्या मागचे मुळ कुठे आहेत?
ए.
जोपर्यंत हे आपण समजून घेत नाही तोपर्यंत या समस्येवर तोडगा निघू शकत नाही. केवळ मानव जातीचीच विभागणी नाही, त्यांनी या संपूर्ण पृथ्वीची दोन भागामध्ये विभागणी केलेली आहे. हे मी सांगत नाहीये, कोण सांगतंय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतायत. त्यांच्या मते ह्या पृथ्वी दोन भागामध्ये विभागली गेलेली आहे. एक आहे दारुल इस्लाम, जिथं इस्लामची सत्ता आहे तो भाग दारुल इस्लाम, जिथं इस्लामची सत्ता नाही तो भाग दारुल हरब. त्यांच्या दृष्टीने दारुल हरब म्हणजे युद्धाची भूमी आहे, दारुल इस्लाम म्हणजे शांततेची भूमी आहे. आणि ह्या पृथ्वीवर एक कोपरा देखील दारुल हरब राहता कामा नये हे त्यांचं ध्येय आहे. संपूर्ण पृथ्वी जोपर्यंत दारुल इस्लाम होत नाही तोपर्यंत काफिरांच्या विरोधात जिहाद करणे हे प्रत्येक मुस्लिमाचं धर्म कर्तव्य आहे. अशा प्रकारच्या त्यांच्या धर्माची शिकवण आहे. त्यामुळे आपण समजून घेतलं पाहिजे, हे लोक आपल्या पोटावर बॉम्ब बांधून भर लोकांमध्ये भर गर्दीमध्ये स्वतःला का उडवून घेतात, स्वतःच्या चिंदड्या चिंदड्या का करून घेतात? त्यांना स्वतःचा जीव प्रिय नाही, स्वतःचा प्राण प्रिय नाही, पण का घेतात? कारण त्यांचा ब्रेन वॉश तसं करण्यात आलेला आहे, आपल्या धर्मानं तसं सांगितलेलं आहे, आपल्या वरच्या अल्लानं तसं सांगितलेलं आहे. आणि जितक्या जास्त काफिरांचा नायनाट तुम्ही कराल तितक्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला पुण्य प्राप्त होणार आहे, तुम्हाला जन्नत मिळणार आहे. अशा प्रकारची त्यांच्या धर्माची शिकवण असल्यामुळं हे कधी थांबू शकत नाही. जोपर्यंत त्या धर्माची मूलभूत शिकवणमध्ये परिवर्तन होणार नाही तोपर्यंत ह्या जिहादी समस्यापासून आपल्याला सुटका नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला सांगितलं जातं हिंदू धर्मामध्ये अनेक जाती आहेत, अनेक प्रकारचे भेदाभेद आहेत.
पण मुस्लिम समाजामध्ये देखील हिंदूपेक्षा जास्त जाती आहेत. पण आपल्याला दिसून येतं का ते कधी दिसून येतं का? इस्लाममध्ये बंधुभाव, कसला बंधुभाव आहे? डॉक्टर बाबासाहेब म्हणतात इस्लाममध्ये बंधुभाव आहे तो केवळ मुस्लिमाचा बंधुभाव आणि तो फक्त मुस्लिमापुरता मर्यादित आहे. गैर मुस्लिमांप्रती केवळ द्वेष, द्वेष आणि शत्रुत्व ह्याच्याशिवाय त्याच्यामध्ये काहीही नाही. हे शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात जो इस्लामचं पालन करतो तो कधी देशभक्त होऊ शकत नाही. आपल्याला प्रश्न पडतो, हे वंदे मातरम म्हणणार नाही हे कुठून येतं? मी भारत माता की जय म्हणणार नाही हे कुठून येतं? मी राष्ट्रगीताला उभं राहणार नाही अशा प्रकारची वृत्ती कुठून येते? ते समजून घेतलं पाहिजे. इस्लाममध्ये देशनिष्ठा मान्य नाही, इस्लाममध्ये प्रदेशनिष्ठा मान्य नाही. केवळ उम्मा इस्लामिक भावकीवर आपली निष्ठा असली पाहिजे अशा प्रकारची त्याची शिकवण आहे. आपल्या शेजारी राहणारा आपला हिंदू बांधव नाही तर बाहेरच्या देशात राहणारा मुस्लिम आपला बांधव आहे अशा प्रकारची त्याची मूळ शिकवण आहे. त्याच्यामुळे ते आपल्या शेजारी राहणाऱ्या आपला देश बांधव असलेल्या हिंदू बांधवावर कधीच बंधुवत प्रेम करू शकत नाहीत. पण पॅलेस्टाईन मध्ये असलेल्या एखाद्या मुस्लिमाप्रती यांना कळवळा वाटतो. हे कशामुळे वाटतो याचं कारण शोधून बघितलं पाहिजे. बाबासाहेब म्हणतात सच्चा मुस्लिम हा कधीच देशभक्त होऊ शकत नाही. म्हणून भारतीय संविधान, भारतीय संविधानापेक्षा ह्यांना कुराण सर्वश्रेष्ठ आहे, ह्यांचा धर्मग्रंथ सर्वश्रेष्ठ आहे. आज खरा भारतीय कोण? खरा भारतीय कोण? खऱ्या भारतीयाची व्याख्या काय काय असली पाहिजे खऱ्या भारतीयाची व्याख्या? जर समजा भारतीय संविधान आणि तुमचा धर्मग्रंथ ह्याच्यामध्ये जर विरोध आला तर तुम्ही कशाला श्रेष्ठ मानणार? भारतीय संविधानाला आपण श्रेष्ठ मानू आणि भारतीयाला संविधानाला श्रेष्ठ मानू म्हणणारे कोण असतील? ते फक्त हिंदू, बौद्ध, शीख, जैन असतील. तुम्ही एका पेजवर लिहा, जर माझं संविधान, आमच्या देशाचं संविधान आणि माझा धर्मग्रंथ याच्या शिकवणीमध्ये जर विरोध आला तर मी कोणाला सर्वश्रेष्ठ मानाल? आणि तुम्ही 10 मुस्लिमांचं मत घ्या आणि 10 हिंदूंचं, बौद्धांचं, शिखांचं मत घ्या, मग तुम्हाला कळून चुकेल की ह्या देशामध्ये खरोखर सर्व धर्म समभाव आहे का? या देशामध्ये सर्व धर्माची शिकवण समान आहे का? फक्त एक प्रयोग करून बघा तुम्ही. केवळ इतकंच नाही, तुम्ही म्हणून बघा सगळे देव समान आहेत. तुम्ही कोणत्याही मार्गाने जा, तुम्ही एकाच ठिकाणी पोहोचता. त्याच्यावर तुम्ही मला 4 मुल्ला मौलवींची सही आणून दाखवा. फक्त 4 मुल्ला मौलवींची सही आणून दाखवा. तुम्हाला जर कोणी टोच देत असेल, कोणी तथाकथित पुरोगामी तुम्हाला शहाणपण शिकवत असेल तर तुम्ही फक्त एक प्रश्न विचारा त्याला, या पेजवर जे मी लिहिलंय त्याच्यावर फक्त 4 मुल्ला मौलवींचे तू सही आणून दाखव, मग आम्ही माणूस सर्व धर्म समभाव आणि ते पुरोगामी तो कायदे.
त्यामुळे आपण जोपर्यंत इस्लामचा अभ्यास करणार नाही तोपर्यंत हा प्रश्न आपल्याला समजणार नाही. हे त्यांचं ध्येय आहे. आपल्याला इतिहासाचा बोध फार कमी असतो दुर्दैवानं. हिंदू समाजाला इतिहास बोध फार कमी आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी या इस्लामिक सत्तेचा पाया उखडून टाकला, ज्यांचं दारुल इस्लामचं स्वप्न चकनाचूर करून टाकलं, त्यांचं हिंदुत्व काढून घेण्याचं षडयंत्र या भारत देशामध्ये व्हायला लागलेलं आहे. छत्रपती शिवाजी इतिहासातून जर हिंदुत्व घेतलं तर त्या शिवचरित्रामध्ये शिल्लक काय राहणार आहे?
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवार कशाच्या विरोधात काढली होती? कशाच्या विरोधात काढली होती? आपल्याला फक्त सांगितलं जातं छत्रपती शिवाजी महाराजांनी कृषी सुधारणा केल्या, छत्रपती शिवाजी महाराजांचं फलाण्या विषयात असं मत होतं. निश्चितपणे होतं. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे कल्याणकारी राजे होते. ते सगळं होतं, हे सगळं मान्य आहे. पण प्रमुख लढा कशाची होता शिवाजी महाराजांचा? कशाची होता? त्या मुघलशाहीची होता, त्या आदिलशाहीची होता, त्या निजामशाहीची होता. त्या धोरण काय होतं त्यांचं? तो जो असहिष्णु जिहादी विचार होता त्याला उखडून फेकणं या भारत भूमीतून हा प्रथम लढा होता शिवाजी महाराजांचा, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, कायद्याचं राज्य आहे म्हणतो आपण. खरोखर कायद्याचं राज्य आहे का? रामगिरी महाराज काय बोलले? काय बोलले रामगिरी महाराज? जे बांगलादेशामध्ये होतंय ते अन्याय अत्याचार करणारे त्यांचे आदर्श कोण आहेत? त्यांचे आदर्श जर मोहम्मद बिन कासिम असेल, त्यांचा आदर्श जर मोहम्मद गोरी असेल, त्यांचा आदर्श जर गजनी असेल, त्यांचा आदर्श जर औरंगजेब असेल, त्यांचा आदर्श जर टिपू सुलतान असेल, तर ते दुसरं काय करणार आहे? काय करणार आहे? जर अधर्मी असे राक्षस जर त्यांचे आदर्श असतील तर त्यांचे अनुयायी म्हणणारे दुसरं काय करणार आहे? पण आपण हे समजून घेतलं पाहिजे. रामगिरी महाराज जे बोलले ते 100% सत्य आहे. त्याच्या विरोधात न्यायालयामध्ये कोणी जावं, तिथं दूध का दूध आणि पाणी का पाणी. या लोकशाहीमध्ये कायद्याचं राज्य ज्याला मान्य आहे, संविधानाचं राज्य ज्याला मान्य आहे, तो नागरिक काय करेल? तो केस दाखल करेल, हायकोर्टात जाईल, सुप्रीम कोर्टात जाईल. पण आजपर्यंत कोणता जिहादी हा न्यायालयीन लढा लढताना आपल्याला दिसतो का? जिहाद्यांची घोषणा काय? सर तन से जुदा, सर तन से जुदा. भारतीय संविधान कोणासाठी आहे? कोणासाठी आहे? भारत स्वतंत्र झाल्यानंतर हे आपले हे सगळे अवलादी आपण का ठेवून घेतलेले आहेत? कोणत्या अटीवर ठेवून घेतलेले आहेत? तुम्हाला तुमच्या धार्मिक शिकवणीपेक्षा जर भारतीय संविधान सर्वश्रेष्ठ असेल तरच तुम्ही इथे राहू शकता. ज्याला शरिया प्रिय आहे, ज्याला आपलं इस्लाम प्रिय आहे, त्यांनी ह्या देशातून चालतं व्हावं. त्यांच्यासाठी हे भूमी नाही.
जय श्रीराम.
भारत माता की जय.
त्यामुळे कायद्याचं राज्य हे तत्व आम्हाला मान्य आहे, हे संविधानिक तत्व आम्हाला मान्य आहे, पण कुठपर्यंत मान्य आहे? कुठपर्यंत मान्य आहे? तुमच्या गळावर जर कोणी येऊन चाकू ठेवत असेल तर आपण काय करणार आहोत? हायकोर्टामध्ये याचिका दाखल करायला धावाधाव करणार आहोत? सुप्रीम कोर्टामध्ये याचिकेसाठी वकिला शोधत फिरणार आहोत? काय करणार काय आहोत तुम्ही? तुमच्या घराच्या बाहेर 100 जिहाद्यांचा मॉब आला, हातात शस्त्र घेऊन आला, कोणत्या वकिलाला संपर्क करणार आहात तुम्ही? कुठल्या न्यायालयामध्ये धाव घेणार आहात तुम्ही? त्यामुळं भारतीय संविधान, कायद्याचं राज्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धर्माचं स्वातंत्र्य हे सगळं मान्य आहे, पण त्याला देखील एक मर्यादा आहे, त्याला देखील एक मर्यादा आहे. स्वसंरक्षणाचा हक्क हा मूलभूत हक्क आपल्या संविधानानं मान्य केलेला आहे. स्वतःचं आत्मरक्षण करण्यासाठी तुम्ही कोणताही पर्याय वापरू शकता हे आपल्या संविधानिक व्यवस्थेनं मान्य केलेलं आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो घरात राहू द्या, तुमच्या गाडीत राहू द्या, तुमच्या खिशात राहू द्या, ते तुम्हाला बळ देणार आहे. उद्या जर सर तन से जुदावाली हे जिहादी पिलावळ तुमच्या आसपास आली तर फक्त छत्रपती शिवाजीचा मार्गच तुम्हाला वाचवू शकणार आहे. कुठलेही अर्ज, विनंत्या हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट हे तुमच्या लगेच त्वरित कामाला येणार नाही. ते पण व्यवस्था दुसऱ्या बाजूला करून ठेवावीच लागणार आहे. पण जिहाद्यांना तोड द्यायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजाची भवानी तलवार याच्याशिवाय दुसरं उत्तर असू शकत नाही. कायदा कुणासाठी आहे? कायदा कुणासाठी आहे? जे मानव आहेत त्यांच्यासाठी कायदा आहे. दानवासाठी कायदा असतो का? दानवासाठी कायदा असतो का?
नाही.
दानवासाठी काय असतं? शस्त्र असतं. आणि स्वसंरक्षणाचा हक्क हा मूलभूत हक्क आहे. त्यामुळे आपलं रक्षण कसं करायचं हे आपण ठरवलं पाहिजे, त्याच्यावर विचार केला पाहिजे. रामगिरी महाराज बोलले, रामगिरीच्या महाराजांच्या विरोधात एवढे मोठं अराजक आंदोलन होतात. 2 वर्षापूर्वी नुपूर शर्माने असंच वक्तव्य केलं होतं, तिच्या विरोधात देखील असेच सर तन से जुदा करो म्हणून देशभरामध्ये गदारोळ माजवला या जिहाद्यांनी. केवळ त्या नुपूर शर्माला समर्थन केलं, फेसबुकवर पोस्ट लिहिली म्हणून कन्हैयालाल नावाच्या एका नाविकाची राजस्थानमध्ये यांनी हत्या केली. केवळ फेसबुकवर समर्थन केलं म्हणून डॉक्टर असलेल्या उमेश कोल्हेची यांनी अकोल्याला हत्या केली. डॉक्टर उमेश कोल्हेची हत्या करणारा जिहादी कोण होता? डॉक्टर उमेश कोल्हेची हत्या करणारा जिहादी त्यांचा बालमित्र होता, त्यांचा बालमित्र होता. तुम्ही म्हणताल माझ्या या धर्मातले एवढे मित्र आहेत, तेवढे मित्र आहेत, आमच्या शेजारी आहेत, आमच्या काम करण्याच्या ठिकाणी आमचे सहकारी आहेत, हे वेगळे आहेत, ते वेगळे आहेत. मग डॉक्टर उमेश कोल्हेची हत्या करणारा जिहादी बालमित्र असून सुद्धा उमेश कोल्हेची हत्या का केला?
का केला? त्याचं उत्तर आपल्याला कळलं पाहिजे. त्याचं उत्तर आपल्याला कळलं पाहिजे. ज्यांची सर्वोच्च निष्ठा आपल्या धर्मावर आहे, ज्यांची सर्वोच्च निष्ठा त्या उम्मावर आहे, ते कधीच कुणाचे होऊ शकत नाहीत बंधूंनो. हे आपण पक्क समजून घेतलं पाहिजे. आज बांगलादेश, पाकिस्तान, 1950 साली पाकिस्तानची हिंदू लोकसंख्या किती होती? 1950 साली पाकिस्तानची हिंदू लोकसंख्या 15% होती. हिंदू आणि शीख लोकसंख्या 15% होती. आज तिथं हिंदूंची संख्या किती राहिलेली आहे? 1% कमी संख्या तिथं हिंदूंची राहिली. बांगलादेशमध्ये 1950 साली हिंदू किती होते? 25% हिंदू बांगलादेशमध्ये होते. आज तिथल्या हिंदूंची संख्या किती आहे? किती आहे? केवळ 7% हिंदू शिल्लक ठेवलेले आहेत. केवळ 7%. तो बांगलादेश ज्याला आपण स्वातंत्र्य मिळवून दिलं 1971 साली, इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, पश्चिम पाकिस्तानकडून त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत होता म्हणून त्यांच्या मदतीला धावून जाऊन आपण त्यांना मुक्ती मिळवून दिलेली आहे. पण ते हरामखोर जिहादी आज काय करतायत? जे त्यांच्या संकटामध्ये आले त्यांच्याच आया बहिणीची आबरू लुटतायत. तिथलं जे इस्कॉन मंदिर आहे त्या इस्कॉन मंदिराने 1971 साली या जिहाद्यावर करोडो रुपये खर्च केले होते. करोडो रुपये खर्च करून त्यांना खायला घातलं होतं. आज ते जिहादी त्या इस्कॉन टेम्पल जाळून टाकतायत, तिथल्या पुजाऱ्यांचं हत्याकांड घडवतायत. तर हे जिहादी कधी कुणाचे होऊ शकतात का? कधी कुणाचे होऊ शकतील का?
नाही.
त्यामुळे सर्व धर्म समभावाची टिमकी वाजवणाऱ्यांना सांगा, हे सर्व धर्म समभावाची टिमकी वाजवणारे हे आजच्या काळातले जयचंद आहेत. हे जमाते पुरोगामी आजच्या काळातले जयचंद आहे, लक्षात घ्या. केवळ जमाते इस्लामीच आपल्या देशाच्या विरोधात षडयंत्र करते असं नाही. हे पुरोगामी नावाची जी जमात हिंदूंच्या मधली आहे, हे जमाते पुरोगामी जे आहे त्या जमाते इस्लामीची हे बंधू ऑर्गनायझेशन आहे, हे लक्षात घ्या आपण. त्यामुळे ह्या पुरोगाम्यांना ठणकावून सांगा, हिंदूंना शहाणपण शिकवायच्या नादी नको लागू. चार मुल्ला मौलवीकडून वदवून घेत सर्व धर्म समभाव, सगळे देव समान आहेत जेव्हा ते म्हणतील तेव्हा आणि आम्ही माणूस सर्व धर्म समभाव काय ते. तोपर्यंत आपण समजून घ्या, तोपर्यंत आपण ही समस्या समजून घेणार नाही तोपर्यंत आपल्याला असेच मोर्चे काढावे लागणार आहेत. आज रामगिरी महाराज आहेत, काल नुपूर शर्मा होती, अजून परवा कोणीतरी तिवारी होता, कन्हैयालाल होता, उमेश कोल्हे होते. अशा किती प्रकरणं घडणार आहेत? किती वेळेस आपण असे मोर्चे काढायचे? आणि दुसऱ्या बाजूला काय होतंय, जो हिंदू एकतेची गोष्ट करतो त्याला कम्युनल ठरवलं जातंय आणि जो हिंदूंना जातीपातीमध्ये विभागण्याचं काम करतो त्याला पुरोगामी म्हटलं जातंय. हे षडयंत्र हे आपण लक्षात घ्या.
हिंदूंना जातीपातीमध्ये विभागणे आणि ह्या भारताला दारुल इस्लामच्या दिशेनं नेणं हे षडयंत्र आहे. हे आज होणार नाही, हे 5 वर्षात होणार नाही, 10 वर्षात होणार नाही, पण पुढच्या 50 वर्षाची त्यांची योजना काय आहे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया नावाच्या दहशतवादी संघटनेवर केंद्र सरकारनं बंदी आणली. त्या संघटनेच्या ऑफिसेसवर जेव्हा छापेमारी झाली, तिथं जे कागदपत्र सापडले त्या कागदपत्रामध्ये काय नमूद केलेलं आहे याचा कोणी अभ्यास केलाय का? या भारत देशाला दारुल इस्लाम करण्यासाठी काय करायचंय त्याची सविस्तर योजना त्या PFIच्या डॉक्युमेंटमध्ये आहे. 1947 साली भारतापासून पाकिस्तान वेगळा केला, बांगलादेश वेगळा केला, त्यानंतर बरोबर 100 वर्षांनी 2047 पर्यंत आम्ही या भारताला दारुल इस्लाम करू हे त्यांचं ध्येय आहे. ते जर होऊ द्यायचं नसेल, या जगातलं एकमेव हिंदू राष्ट्र, प्राचीन काळापासूनची आपली ही मातृभूमी, हे आपलं हक्काचं घर जर सुरक्षित राहायचं असेल तर आपल्याला वेळीच सावधान झालं पाहिजे, वेळीच सावधान झालं पाहिजे. उघडे डोळे ठेवून जगात काय चाललंय त्याच्याकडे बघितलं पाहिजे. आज युरोपमध्ये काय घडतंय, तिथं ह्या जिहाद्यांना मोकळं रान ठेवण्यात आलं होतं. मोठ्या प्रमाणात मध्य आशियातून युरोपमध्ये जिहादी तिथं पसरलेले आहेत. आज त्या युरोपियन राष्ट्राच्या नाकी नऊ आलेला आहे. तिथं सुद्धा ह्या जिहादी वळवळ सुरू झालेली आहे. जगभरामध्ये जगाच्या नकाशावर तुम्ही नजर टाकून बघा, हे जिहादी कोणासोबत तरी गुन्ह्या गोविंदाने नांदताना दिसतात का? मग ते ख्रिश्चन असू देत किंवा अजून कुठल्या धर्माचे असू देत, चीनमधले असू देत, जपानमधले असू देत, अमेरिकेत असू देत किंवा कोणतेही असू दे, गैर मुस्लिमांसोबत हे कधीच शांततेनं राहू शकत नाही, कधीच शांततेनं राहू शकत नाही. आणि जिथं पूर्णपणे हे मुस्लिम असतात तिथं देखील इथं शांतता नांदू शकत नाही. कारण ज्या धर्माची शिकवण मुळात हिंसा शिकवते, ज्या धर्माची शिकवण मुळात द्वेष शिकवते, ज्या धर्माची शिकवण मुळात शत्रुत्व शिकवते, त्या धर्मात कधीच शांतता नांदू शकत नाही. जोपर्यंत त्याच्यात परिवर्तन होत नाही तोपर्यंत आपल्या देशाला हे जिहादचा प्रश्न भेडसावणार आहे. त्यांच्या धर्मात कधी सुधारणा होईल, ते सुधारतील नाही सुधारतील तो भाग वेगळा आहे. कोण बघितलंय त्यांच्यामध्ये कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म होणार आहे? आपल्या देश समाजामध्ये काही कुप्रथा होत्या, काही कुरीती होत्या, पण आपल्या धर्मामध्ये वेळोवेळी धर्मसुधारक जन्माला आले. त्यांनी समाजाला एक वेगळी दिशा दाखवली, त्यांनी समाजातले दोष दूर केले, म्हणून आपण आज त्यांना वंदनीय आणि पूजनीय मानतो. पण इस्लाममध्ये तुम्ही कधी ऐकलंय कुठला धर्मसुधारक जन्माला आलेला, कुठला समाज सुधारक जन्माला आलेला आपण ऐकलंय का? कारण तिथं जो कोणी वेगळा आवाज करेल त्याची हत्या केली जाते, त्याचा तन से जुदा करण्यात येतं. त्यामुळे ते सुधारतील, त्यांनी ते मोमीन आणि काफीरची संकल्पना सोडून देतील, ते दारुल इस्लाम आणि दारुल हरबची संकल्पना सोडून देतील, ते जिहादचं ध्येय सोडून देतील. त्याच्यावर अंधविश्वास ठेवणं आपल्यासाठी घातक ठरणार आहे. ते सुधारतील न सुधारतील आपल्या हातात काय?
सगळे जाती, पंथ, भाषा, प्रांत विसरून समस्त हिंदूंना संघटित करणे, ह्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. सगळ्या स्तरावर आपल्याला ह्यांना तोंड द्यावं लागणार आहे. आज म्हटलं जातं, या देशामध्ये 80% हिंदू आहेत, हिंदू खतरे में कसा काय येऊ शकतो? अरे, या बीड शहरामध्ये जर संकट आलं तर देशातला 80% हिंदू बीडमध्ये येणार आहे का? बीडमध्ये येणार आहे का? प्रत्येक हिंदूची चळवळ त्याची समस्या आहे, त्याची लोकल समस्या आहे. आज पेठ बीडमध्ये जर समस्या उद्भवली तर लातूरून कोणी आपल्या मदतीला धावून येणार नाही. त्यामुळे आपण आपल्या ठिकाणी त्याचा बंदोबस्त केला पाहिजे. आपल्या देशामध्ये 78% हिंदू आहेत, म्हणून आमचं सगळीकडं आम्हाला कोण काय करू शकतं अशा आविर्भावामध्ये राहून आपण वर्षानुवर्ष हे अन्याय सहन करतोय. हे इथून पुढे बिलकुल होता कामा नये, बिलकुल होता कामा नये. त्याच्यासाठी जे लागेल त्याची तयारी करा. कायदेशीर लढाईची तयारी करावी लागणार असेल, कायदेशीर लढाईची तयारी करा. वेगळ्या प्रकारच्या लढाईची तयारी करावी लागणार असेल तर त्या प्रकारच्या लढाईची तयारी करा. पण बेसावध राहू नका, बेसावध राहू नका. बेसावध राहिलात तर जे बांगलादेशमध्ये होतंय ते आपल्या शहरात, आपल्या नगरात, आपल्या गल्लीत व्हायला वेळ लागणार नाही, वेळ बिलकुल लागणार नाही. त्यामुळे जाती, पाती, भाषा, प्रांत सोडून द्या, केवळ हिंदू म्हणून संघटित व्हा.
बोलो सियावर रामचंद्र की.
जर आपण हे भारत देश गमावला, एकदा इथं जिहाद्याची संख्या एका टप्प्याच्या वर गेली तर आपल्याला जगामध्ये कुठेही थारा मिळणार नाही, कुठेच थारा मिळणार.